आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, बाबासाहेब पवार पाटील. मी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांचा पहिल्यांदा निषेध करतो आणि त्याचबरोबर आम्ही एक मराठा आमदार उद्याच्या विधानसभेमध्ये नाही याचं दुःखसुद्धा व्यक्त करतो. परंतु राऊत साहेब, मला तुम्हाला बोलण्याचं कारण हे आहे की तुम्ही जे विधान केलं ते अतिशय चुकीचं आहे आणि जे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की पुढील निवडणुकीमध्ये भाजपचा सुपडा साफ, तशा प्रकारचा आदरणीय राजेंद्र राऊत साहेब तुमचा निश्चित बार्शी तालुक्यातील मराठा बांधव सुपडा साफ करतील ह्याची तीळ मात्र सुद्धा आता शंका राहिलेली नाही. नव्हे तर इथून राऊत कुटुंबाचंच राजकारण संपलंय हे आज मी जाहीर करतोय. साहेब, मी त्या असणाऱ्या बार्शी तालुक्यातील, माझं मामाचं गावच पानगाव आहे, मी त्या असणाऱ्या बार्शी तालुक्यातील राजकारणाचा आजपर्यंतचा लेखाजोखा जर घ्यायचा ठरवला आणि त्यासाठीच असणारं आज हे बोलण्याची वेळ आली. बार्शी तालुक्यामध्ये राजकारण भाऊसाहेब झाडबुके, प्रतिभा झाडबुके त्यांच्या विरोधात असणारे आमचे आजोबा आदरणीय किसनराव देशमुख, कारण का माझं मामाचं गाव पानगाव आहे, ते देशमुखाचे आहेत, माझे सख्खे ते चुलत आजोबा लागत होते आणि ते शंकरराव मोहिते पाटलांचे भाचे जावई होते. एवढा असणारा त्यांच्याकडील मराठा राजकारणाची पार्श्वभूमी असताना सुद्धा त्या ठिकाणी झाडबुके सोपल विरोधात किसनराव देशमुख आणि त्यानंतरचे जर का आमदार झाला असाल तर मराठा समाजाचं तुम्ही एकमेव बार्शी तालुक्यात आमदार झालात. ज्या मराठा समाजानं तुमच्यावर उपकार केले त्याच्या असणाऱ्या गरजवंतू शैक्षणिक अभाव, शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा, कायम दुष्काळी भाग, अनेक असणारे लोक बाहेर गावाला म्हणजे पुणे मुंबई बाहेर कोल्हापूर सोलापूर सांगली अशा ठिकाणी जाऊन त्या तालुक्यातील लोक दुष्काळामुळं पीडित आहेत आणि ते लोक बाहेर जाऊन उदरनिर्वाह करतात, असा तो भौगोलिकदृष्ट्या तालुका आहे. पण बार्शी शहर हे जरी राजकारणाची पंढरी समजत असलो आपण, तिथं असणारे व्यापारपेठ असेल, मराठवाड्याचं प्रवेशद्वार असेल, तर राऊतसाहेब तुमची जे दादागिरीची उर्मट भाषा आहे ना, तो मराठा समाज कधी सहन करणार नाही. एवढे मराठे तुम्ही कमजोर समजू नका.
तुम्हाला वटणीला नाही जर आणलं तर मराठाच म्हणू नका. या पुढच्या निवडणुकीमध्ये आम्हाला वाटत होतं की तुम्ही आमदार व्हायला पाहिजे होता, एक मराठ्याचा असणारा आमदार गेला, पण तुमची निश्चित मराठ्याखाली निजवली का नाही अशीच वाटायची वेळ आलेली आहे. कारण आमदार साहेब इतका खालच्या लेवलचा आम्हाला बोलताना सुद्धा लाज वाटते, परंतु तुम्ही त्या आता मराठ्याचंच राहिलं नाही तर मग तुम्हाला कुठल्या भाषेत बोलायचं? तुम्ही जर का सरळ म्हणत असाल कोण मनोज जरांगे बार्शीत येऊ देत नाही का, तुझी दादागिरी लागून गेली रे? हा, दादागिरी मराठ्यापाशी करायची नसते, समजून जा. तिकडे व्यापाऱ्याला कर, गोरगरिबाला कर, सर्वसामान्य कर कर. मराठा कुणाची दादागिरी खपवून घेत नसतो. आणि कुठं तुला पाहिजे? अरे तुझ्या उद्याच्याला घुंगडीची जी काय असणारी बैठक आहे तुझ्या राऊत चाळीत घेऊ का? तो सांग, तुझ्या राऊत चाळीमध्ये आम्ही उद्याच्याला असणारे घोंगडी बैठक घेतो, काय करायचं ते कर. राजकारणामध्ये राजकीय भाषा कुणाच्या तर तुकड्यावर बसून कुठले तर असणारे भाकर मिळते ते असणाऱ्या फडणवीसची म्हणून त्याची चाकरी करून तू राजकारण करू नको. स्वाभिमानानं राजकारण करत होता तू, अपक्ष असताना सुद्धा मराठा समाजानं ते तर तुझ्या पाठीशी उभा राहिला, तुला आमदार केलं. एवढंच नाही तर तू कुठल्याही पक्षात जा, पण आम्ही तुझ्या बरोबर आहे हे मराठ्यांनी आजपर्यंत बार्शी विधानसभेतल्या प्रत्येक मराठ्यानं ठरवलं आणि त्यांनी तुझ्या बरोबर आले. त्याची असणारी उतराई ते करतो. तू असणाऱ्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये बक्कळ पैसा कमवला, दादागिरी चालू केली आहे आणि ह्या सगळ्याचा दारू विकणारा तू सर्वसामान्य, अरे तू कामदार म्हणून घ्यायच्या लायकीचं नाही. आणि तुझी असणारी उर्मट भाषा, तुझे धंदे काय होते? तू दारू विकत होता लहानपणापासनं, तुझी अवकात काय? हा, एवढं मोठं का बोलतोय? ज्या समाजाच्या जीवावर तू मोठा झाला, ज्या छत्रपतीचं नाव घेऊन तू मोठा झाला, ज्या छत्रपतीला आता सुरतला लूट छत्रपतीनं केली नाही, अशा प्रकारचं बोलणाऱ्या त्या फडणवीसचा तू भोपळ्याचा तू असणारा कुत्रा झाला आणि मराठ्यांच्यावर भुकतो. म्हणजे भाकर खातो मराठीची आणि चाकरी करतो ते असणाऱ्या टरबुजाची आणि मराठ्यांच्याच अंगावर पिसाळ होऊन तू चावतो होय. तर मराठा समाज पिसाळलेल्या कुत्र्याला जसा काठीनं मारते तसा तुला असणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये मतदानाचा दणका निश्चित असणारा मराठा समाज देईल. काल असणाऱ्या बार्शीतून दोनशे गाड्या जरांगे पाटलांकडे गेल्या, पण लक्षात ठेव त्या दोनशे गाड्या नुसत्या नाममात्र होत्या. उद्याच्याला वेळ आली तर त्या दोनशेचे दोन लाख झाल्याशिवाय राहत नाहीत. कारण का ही मराठा आहे, मरेल पण वाकणार नाही, हे त्याचं ब्रीदवाक्य आहे. आमच्या रक्तामध्ये नसा नसामध्ये छ शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि शिवाजी महाराजांचं प्रेम होत आहे. आणि तू त्या टरबुजाचं ऐकून जर मराठा समाजाच्या विरोधात बोलतो तर हे चुकीचं आहे.
एवढंच नव्हं तर तू त्या असणाऱ्या कशाला चाटायला गेलता? आंतरवाली सराटीमध्ये घेत जातो, मनोज जरांगेला बोलतो, तिथं मराठा आमदार आहे म्हणून दाखवतो, तिथला असणारा तू लेखाजोखा घेतो आणि इकडे येऊन बुकतो रे. हा, तुझी काय लायकी काय आहे तुझी? दारुड्या, हा दारू विकणारा म्हणतो आम्ही बिझनेसमॅन आहे आणि आम्ही उद्योगधंदे करून जगतो आणि वगैरे, ते सगळं तू लोकांना दाखवायचे धंदे आहेत. तुझे धंदे काय आहेत ते अख्खा बार्शी तालुका ओळखतो, जाणतो आणि तू तुझं काय करतो त्याशी आम्हाला काय घेणं नाही. आम्हाला एक मराठा म्हणून तुझ्याशी प्रेम होतं, पण तू मराठ्यांच्या मुलाबाळांच्या, गरजवंत मराठ्यांच्या अन्नाला महाग झालेल्या, शैक्षणिक असणाऱ्या अडचणीत असणाऱ्या, नोकरीनं अडचणीत आल्या आलेल्या अशा मराठ्यांच्या तू उरावर बसत असेल तर मराठा समाज तुझ्या बोकांडीच बसल्याशिवाय आणि तुला येईल ते असणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेत मराठ्याचा हेबाडा नाही जर धावला तर बार्शी तालुक्यातील प्रत्येक मराठा पेटून उठल्याशिवाय राहणारच नाही. एवढंच आज राजन राऊत तुला खडसावून सांगतो. तू म्हणत असेल इथं येईन तिथे येईन, अरे तू म्हणत असेल तर तुझ्या राऊत चाळीत येतो, काय करायचं ते कर, उपड, हा बघू. अशा प्रकारची ही मराठीची असणारी चेतावणी आजच तुला छत्रपती शिवाजी महाराज आई तुळजाभवानीच्या साक्षीनं देतोय, एवढं लक्षात ठेव. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.